नमस्कार मंडळी, मी सचा. आज मग सकाळी सकाळी आंघोळ वगैरे केली मग आपण आणि केस मग कसे ओले होते, मग थोडं मशीन वगैरे फिरवली आणि मग त्याच्यानं सेट केले. मग चाय प्यायची तलप आली, मग मी सरळ गेलो राजूभाऊच्या दुकानात. इथे सकाळी सकाळी आपला स्पेशल खर्रा भेटते, नाश्ता भेटते आणि गरमागरम चाय, पोहा, नाश्ता, समोसे वगैरे एकदम गरमागरम भेटते आणि थंडामध्ये कोल्ड्रिंक वगैरे. राजूभाऊचे दुकान म्हणजे खर्ऱ्यासाठी एकदम फेमस. सकाळी पासून तर 12 वाजेपर्यंत चालू राहते चाय नाश्ता आणि दिवसभर खर्रा आणि नाश्ता सुरूच असते. इथे मजा खरी म्हणजे खर्रा एकदम. इथून एकदा खाल्ला की दुसऱ्या दिवशी दुकान बंद राहिलं का लोक घरी येऊन खर्रा घेऊन जातात. लोकांची गर्दी एकदम भारी असते. सकाळी सकाळच्या मूडमध्ये नाश्ता खर्रा मजेत असतात. तिथून मग सकाळची इथे जबरदस्त गर्दी असते. MIDCत काम करणारे लोक, HP company, CTPSचे कामगार, सगळे कामगार ड्युटीवर जाताना इथूनच खर्रा, चाय, नाश्ता, सिगरेट जे हवे ते घेऊन जातात. आणि इथला ॲड्रेस आहे MIDC road, Datala, Chandrapur. हे दाताळ्या चौकामध्ये आहे. घरच्यानं मग भाजीपाला वगैरे घेतला आपला संध्याकाळसाठी. नंतर मग मी ड्युटीवर आलो. ड्युटीवर आलो तर मग इथं पण खर्राच घोटत होते भाऊ एक. ठीक आहे मंडळी, धन्यवाद. मग व्हिडिओ लाईक वगैरे करत जा.